राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड येथील अंतू पाटील हे 65 वर्षीय गृहस्थ गुरे चारण्यासाठी 11 ऑगस्ट रोजी येथील जंगलामध्ये गेले होते. दुर्दैवाने आज त्यांचा मृतदेह वन्य प्राण्यांनी खाल्लेल्या अवस्थेत आढळून आला. पाटील हे गुरांना चारण्यासाठी शेजारील जंगलात 11 ऑगस्टला सकाळी 10च्या सुमारास गेले होते. सायंकाळपर्यंत ते घरी आले नाहीत. कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी त्यांची शोध मोहीम राबवली असता त्यांना फक्त गुरे सापडली. त्यामुळे राधानगरी पोलिसात ते बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. 24 दिवसानंतर आज त्यांचा मृतदेह वन्य प्राण्यांनी मांस खाल्लेल्या अवस्थेत जंगलाशेजारी आढळला.
आमच्या घरातील कर्ता माणूस हा गेलेला असल्यामुळे आमच्या कुटुंबावर मोठे संकट आलेलं आहे आणि याची दखल वन विभागाने घेऊन त्याचे काय असेल ते रीतसर आम्हाला मोबदला मिळावा व आमच्या ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी योग्य ती काळजी किंवा काय योग्य ती काळजी वन विभागाने घ्यावी.
मृतदेहाच्या अंगावरील मांस वन्य प्राण्यांनी खाल्ल्याने केवळ हाडांचा सापळा शिल्लक राहिला होता. कपडे, कागद आणि गळ्यातील ताईतवरून मृतदेहाची ओळख पटली आहे. राधानगरी पोलीस आणि वन विभागाने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर नेमकं कारण स्पष्ट होणार असल्याचं वनरक्षक अशोक संगपाळ यांनी सांगितलं आहे.
आम्हाला फोनद्वारे कळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तर तेथील लोकांनी असे सांगितले की ते अंतू चंद्रप्पा पाटील वय 65 हे गेली 23 ते 24 दिवस मिसिंगची केस त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यांच्या जे कपडे, इतर साहित्यावरून त्याची ओळख पटलेली आहे आणि त्यांचा मृत्यू कशामुळे झालेला आहे हे अद्यापही कळालेलं नाही. तरी पोस्टमार्टमचा रिपोर्ट प्रलंबित आहे. आमची ही चौकशी चालू आहे आणि राधानगरी पोलीस ती तपासणी करत आहे.
जंगलाशेजारील मानवावर वन्य प्राण्यांचे हल्ले वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.